गजानन महाराज मालोकार नावाचा मोटरसायकलवरून दिंडी सोहळ्याला जात असताना ऍक्सिडेंट झाला आणि आमचा तरणा बांड एक महाराज आमच्यातून हरवला गेला. पण मला सांगायचं हे आहे, आज वारकरी संप्रदायामध्ये 80% तरुण मंडळी गायक आहेत, वादक आहेत, कीर्तनकार आहेत आणि त्यांना बोलणारे दुसरे कोणी नाही, आपलेच आहेत. की हे कीर्तनकार लोक खूप पैसा घेतात, हे गायक मंडळी खूप पैसा घेतात, हे वादक मंडळी खूप पैसा घेतात. मी म्हणतो हो घेतात, तसा घेत नाही, त्यांच्या कलेचा घेतात. मृदुंगाची कला संपादन करण्यासाठी आळंदी क्षेत्रामध्ये सकाळी 4 वाजतापासून इंद्रायणीच्या तीरावर प्रॅक्टिस करावी लागते त्यांना. बोट फुटतात, रक्ता भांबळ होते छाई पकवाची, एवढी प्रॅक्टिस करतात, गायनाची प्रॅक्टिस करतात, कंठातून रक्त निघते राव. एवढी प्रॅक्टिस करतात तेव्हा कुठं गायन करताना, वादन करताना, कीर्तन करताना श्रोत्याच्या हृदयाचा ठाव घेता येतो. पण बोलणारा सहज बोलून जातो. या महाराज मंडळीनं धंदा मांडला. आज त्या बोलणाऱ्यांना माझा प्रश्न आहे, 35 वर्षाचा आमचा एक कीर्तनकार, एक गायक, एक वादक आज आमच्यातून निघून गेला. येणारे येतील, श्रद्धांजली देतील, निघून जातील, पण त्याला चिमुकली मुलगी आहे, कोण जाईल हो तिच्या शिक्षणाचा खर्च करायला पुढे? त्या गजानन महाराज मालोकारच्या वडिलांनी हजारो मुलं मृदुंग शिकवण्याकरता तयार केले. आज स्वतःचा मुलगा दगावला गेला. कोण त्यांच्या कुटुंबाला आधार देईल? 2 मिनिटापुरतं श्रद्धांजली देणारा जमणार आहे का? आज तुम्ही एका सप्ताहाचे एखाद्या गुणवानाला 5-10 हजार रुपये देता तर बोलून घेतात हे लोक. अरे 2 नंबरच्या धंद्यावाले आज फॉर्च्युनर गाडीने फिरून राहिले, करोडो रुपयाचे घापले करून राहिले, अपव्यवहार करून राहिले, त्यांच्याकडे कोणाची नजर नाही. पण वारकरी संप्रदायातला आमचा एखादा हिरा जर निर्माण झाला ना, आणि तिळ मात्र जर त्याला मानधन थोडस वाढलं ना, तर लोक बोलताना तोंडसुख घेतात.
थोडा तरी विचार करा की आज गायक, वादक, कीर्तनकार 80% आमचे तरुण पोरं असे आहेत की त्यांच्याजवळ फोर व्हीलर गाडी नाही, टू व्हीलर गाडी आहे. रात्री 12 वाजेपर्यंत कीर्तनात थांबावं लागते. कीर्तन झाल्यानंतर एवढ्या थंडीत, एवढ्या गारठ्यात मोटरसायकलनं त्या सप्ताहाच्या गावातून आपल्या गावात जावं लागतं. रात्री बेरात्री रानडुक्कर आडवं येतं, जनावर आडवे येतात. या 2 वर्षात किमान 40 तरुण कीर्तनकार ऍक्सिडेंटच्या मुळे मरण पावले. कधीतरी कोणी विचार केला की आपण त्यांच्या घरच्याला काही मदत करून राहिलो का? त्यांच्या कुटुंबाला काही आधार देऊन राहिलो का? कोणी त्यांच्याबद्दल बोलायला तयार नाही, फक्त कीर्तनकारावर बोलायला तयार आहेत. यांनी धंदा लावला, धंदा लावला. माझी विनंती आहे मायबाप, पैसा हा गौण विषय आहे, पण त्याच्या कलेला दाद देणं शिकायला पाहिजे. आणि म्हणून यापुढे तरी वारकरी संप्रदायातला गायक असो, वादक असो, कीर्तनकार असो, त्याच्यावर तोंडसुख घेताना विचार करा. आमचे इथं राऊत दादा आले तुमच्या इथं. अकोल्यावरून नागपूरपर्यंत तीन चाकी मोटरसायकल येणं तुम्हाला एवढं सोपं वाटतं का? तुम्ही नागपूर जाऊन पहा मोटरसायकलनं. अकोल्यावरून एवढ्या दूर येणं एवढं सोपं आहे? बोलणाऱ्यांना फार सोपं असते दादा, पण जे ही मंडळी आपली कला जोपासतात, वारकरी संप्रदायाचा प्रचार प्रसार अवघा महाराष्ट्रभर करतात, त्यांना पैशाच्या दृष्टीनं पाहू नका, त्यांना कलेच्या दृष्टीनं पहा. अवघं तारुण्य गमावलं, तारुण्य गमावलं ही कला संपादन करताना. आणि कोणी आपल्याला बोट दाखवलं नाही पाहिजे. म्हणून महाराज फार सांभाळून राहावं लागतं, असं काट्याच्या अणीवर चालावं लागतं की कुठं आपण पानटपरीच्या जवळ दिसलो तर काय कोणी बोलीन, एखाद्या दुकानाच्या जवळ दिसलो तर काय कोणी बोलीन. या सगळ्या गोष्टीचा विचार करून जो जीवनातून बाहेर निघतो त्याला वारकरी संप्रदायाचा साधक म्हणतात. आणि तो असा आमचा एक साधक आमच्यातून आज निघून गेला. या व्यासपीठाच्या माध्यमातून, तुम्हा समस्त ग्रामस्थांच्या श्रोतृवर्गाच्या माध्यमातून आमच्या गजानन महाराज मालोकार यांना या व्यासपीठावरून भावपूर्ण श्रद्धांजली समर्पित करतो. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.